नमस्कार, आज मी बनवते आंबोळ्या. त्यासाठी घेतले हे तांदूळ. मी हे बघा एवढे घेतले. मी तांदूळ घेतले, 2 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ. हे बघा छान होता आता व्यवस्थित घातलं की. 1 चमचा मेथीचे दाणे, चांगली असते आणि मेथीने चव येते. याला ना मेथी घालावी लागते. आता हे मी सगळं धुवून घेते, 2-3 पाण्यात धुवून चांगलं काढते. मग ते पाणी बघा तुटतंय. हे बघा छानपैकी तांदूळ आणि फुगलेले आहेत. सकाळी घातलं होतं, आता मी वाटायला घेते. हे मी आता ह्याच्यात काढून घेणार आहे. ठेवलंय सकाळपासून चांगले तांदळाचं आणि धुवून ठेवलेले होते ना, चांगले धुतले होते, म्हणून हे पाणी मी वापरणार आहे. त्याचं सगळं सत्व त्याच्यात उतरतं ना, म्हणून हे पाणी मी वापरणार आहे. चांगले धुवून घेतले होते ना, आता ह्याच्यात मी वाटायला घेते. हे तांदूळ पण ह्याच्यात काढून ठेवते. हे पाणी लागेल तेवढं घेणार आहे मी, पाणी मी वापरणार आहे. हे बघा हेच पाणी याला वाटणाला थोडं थोडं घेऊन वापरणार आहे. हे आता मी वाटायला घेते. हे बघा हे वाटण आता छानपैकी झालेलं आहे. थोडंसं जाडसर ठेवायला पाहिजे, एकदम बारीक नाही करायला पाहिजे एकदम. हे बघा आता मी काढ, हे बघा असं सगळं वाटून घ्यायचं, मिक्सरला लावून घ्यायचं. आता हे वाटण झालेलं आहे. हे बघा हे वाटण सगळं पाणी लागलं नाही वाटायला, वाटणाला तेवढं पाणी नाही लागलं. तर हे राहिलेलं पाणी मी थोडंसं गरम करून घेणार आहे.
हे पाणी आता कोमट झालेलं आहे, जास्त पण नाही गरम करायचं, कोमट करायचं. आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी ह्याच्यात थोडं थोडं लागेल तेवढं ओतणार आहे. हे बघा, बघूनच ओतायचं, जास्त पण हे पीठ पातळ नाही करून ठेवायचं. हे बघा, आता हे बिड्या ओतायला छानपैकी झालेलं आहे. हे 2 चमचे मी मीठ टाकून ठेवणार. हे बघा, ढवळायचं, असं ठेवायचं नसतं. पोळीचं पीठ आणि वड्यांचं पीठ असंच ठेवायचं नसतं. पूर्वीचे लोक असंच नाही ठेवायचं, ठेवायची नाही असंच. त्याच्यात थोडंसं मी तेल टाकते. त्याच्यात ठेवलं म्हणजे ओतून जाणार नाही, ओतून गेलं तर ह्याच्यात राहील, परातीत राहील, म्हणून त्याच्यात परातीत ठेवलंय मी. त्याच्यावर मी गच्च झाकण ठेवणार. हे बघा, छानपैकी टोप भरून फुलून आलंय. हे बघा, आता हे मी ढवळून आता तेल वर लावून घेते, झाकण ठेवते. आता असे मी सगळे काढून घेणार आहे. हे बघा, छानपैकी येत आहे. असे आता मी सगळे काढून घेणार आहे. बघा, ह्या बघा आंबोळ्या छानपैकी झालेल्या आहेत. किती पातळ मस्त लुकलुकीत झालेल्या आहेत. या बघा. ह्या अशा छानपैकी झालेल्या आहेत बघा, लुकलुकीत लुसलुशीत एकदम झालेले आहेत, लुसलुशीत. ह्याच्यातनं सुद्धा होल तुम्हाला दिसत असतील बघा, किती पातळ आहेत. ह्या आंबोळ्या आहेत, जास्त जाड कोण खायला बघत नाही. हे बघा पातळ डोशासारख्या छानपैकी आंबोळ्या काढल्या आहेत. हे बघा. ह्या तांदळाच्या आंबोळ्या आणि चण्याची उसळ ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.